Good morning madam, good morning.
Yes. तर सर, तुम्ही कुठून आहात?
मी चांदवड तालुका, नाशिक.
ओके. आणि तुम्हाला किती दिवस झाले वेलनेस फॅमिलीमध्ये येऊन?
एक महिना मॅडम.
एक महिना पूर्ण झाला?
हो, एक महिना पूर्ण झाला.
वाव, खूप छान, खूप छान. आणि कसं वाटतंय आता एक महिन्यापासून?
अतिशय आनंदी वाटतंय मॅडम.
वाव, का बरं वाटलं की वेलनेस फॅमिलीमध्ये यावं आपल्याला?
मॅडम, माझं जरा कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम होता.
ओके.
आणि मी रेग्युलर जवळ 5 महिन्यापासून कोलेस्ट्रॉलच्या टॅबलेट घेत होतो.
ओके.
परंतु 3 वेळेस, 2 वेळेस कोलेस्ट्रॉल चेक केलं, कोलेस्ट्रॉल कमीच होत नव्हतं.
बर.
एक दिवस मला मंगेश निफाडे सर
बर.
यांचं मी स्टेटस बघितलं, त्यांचा नंबर माझ्याकडे सेव्ह आहे.
ओके.
स्टेटस बघितल्यानंतर मी त्यांना कॉल केला. म्हटलं तुमची तब्येत तर फार होती, तुमची तब्येत कशी काय कमी झाली? मग त्यांनी मला कुलदीप सर यांची भेट घालून दिली, पवार, Kuldip Pawar.
येस. येस.
आणि त्या दिवसापासून मी वर्कआउट सुरू केलं. मला सुरुवातीला आळस पण येत होता. मी ॲज अ पॉलिटिकल लीडर असल्यामुळं माझं जरा झोपेचं नियोजन बसत नाही, कधी कधी, कधी कधी उशिरा होतं, कधी कधी लेट उठणं.
ओके.
आणि वजन माझं साधारण 80 किलो झालं होतं मॅडम.
ओके. मग तुम्ही एक महिन्यामध्ये किती किलो कमी केलं?
मी आता 5 किलो कमी केलं.
वाव! तर सगळ्यात महत्वाचं, सगळ्यांनी विलास सरांसाठी पहिले क्लॅपिंग करा, कारण एक महिन्यामध्ये 5.
काय बंडल एका महिन्यात 5 किलो.
हा.
न्यूट्रिशन घेतोय सध्या.
वाव, खूप छान. तर एक सजेशन असतं सर तुमच्यासाठी.
हो. तरी कुलदीप सर आणि मंगेश निफाडे सर यांच्या सांगण्यानुसार माझं न्यूट्रिशन घेणं होत नाही, कारण मी एक शिवसेनेचा तालुका प्रमुख असल्या कारणानं माझा प्रवास जरा कंटिन्यू जास्त असतो.
नक्कीच. तर तुम्ही बघा, सोशल वर्क मध्ये आहात आणि सामाजिक कार्य करत आहात, तर आपलं हे आरोग्य देण्याचं काम सुद्धा सामाजिक कार्यच आहे.
हो हो,
आपण लोकांना आरोग्य देण्याचं काम करतोय. तर विलास सर, तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं तुम्ही जॉईन करा, स्वतःसाठी 1 तास द्या.
नक्की नक्की. नाही मॅडम, मी नित्यनियमाने व्यायाम बिलकुल टाळत नाही. किती घाई असली, कधी कधी 5:30ची बॅच अटेंड करतो, कधी कधी 6:30ची करतो.
तुम्हाला नाही, मग तुम्ही जर एक्सरसाइज म्हणतात की तुम्हाला कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम होता, बरोबर आहे?
आणि मॅडम, आनंदाचा विषय असा की मी 29 तारखेला वर्कआउट जॉईन केलं आणि काल 31 तारीख होती. 31 तारखेला मी पूर्ण कोलेस्ट्रॉल आणि सगळे ब्लड टेस्ट केल्या, तर सर्व नॉर्मल आल्या माझ्या.
वाव, किती छान ना.
पूर्ण कोलेस्ट्रॉल माझं साधारण आपलं लिमिट 200च पाहिजे, माझं 230, 35, 40 असं असायचं.
वाव,
काल चेक केलं मी, काल 261, 161 भरलं.
किती छान ना. म्हणजे बघा, निरोगी आयुष्य यालाच म्हटलं जातं, बरोबर?
हो हो. आणि आता आळस पण येत नाही आणि मला हातापायांना मुंग्या पण फार यायच्या आणि मांडी घालून जर जास्त वेळ बसलो तर पायांना प्रचंड मुंग्या यायच्या.
वाव. ओके.
ते पूर्ण बंद झाले.
खूप
आता मी पहिले जेवणाला मी टेबल खुर्चीवरतीच बसायचो, आता मांडी घालून खाली बसतो.
वाव, खूप छान. बघू शकता सचिन सर एवढं.
तसं माझं एज जास्त नाही, एज जास्त नाहीये, पण मला वेट आणि कोलेस्ट्रॉलमुळे थोडा प्रॉब्लेम सुरू झालेले.
म्हणजे मी तुम्हाला नेहमी म्हणत असते, वय बघून कधी आजार येत नसतो.
नाही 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 नाही.
शरीर को दोगे तो शरीर दिक्कत में जा सकता है और वही हुआ है.
आणि तुमच्या फॅमिली सोबत मी नेहमी असेल मॅडम आता.
येस, आपली फॅमिली, आमची नाही.
कुलदीप सर आणि मंगेश निफळे यांना माझ्या मनापासून धन्यवाद.
येस.